नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्ध साधना यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आपणा सर्वांचा बंधू काशिनाथ बाबा. बंधू भगिनींनो, आजच्या विषयामध्ये आपण मंत्र सिद्ध झालाय हे कसं ओळखायचं किंवा मंत्राचं विज्ञान काय या संदर्भात चर्चा करणार आहोत. खरं पाहिलं तर आपण सर्वजण वेगवेगळ्या अर्थानं, वेगवेगळ्या गुरूंच्याकडून किंवा आपल्या मनानं असे काही मंत्र घेतलेले असतात आणि याचा जप आपण करत असतो. जप करत असताना मी असेही लोक पाहिलेत, कोणी 40 वर्ष जप करतंय, कोणी 20 वर्ष जप करतंय आणि त्यांच्या जीवनाकडे पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये काहीच बदल नाहीत. उलट ते आहे तसेच आहेत, उलट प्रॉब्लेम वाढत चाललेत. आणि म्हणून आज हा विषय मी तुमच्या समोर घेऊन आलोय. पहिला विषय असा आहे की तुम्ही जो मंत्र करताय तो योग्य दिशेनं चाललाय का हे ओळखायचं कसं, याचे काही संकेत आहेत. याचा पहिला संकेत असा आहे की ज्यावेळेला तुम्ही जप करत असता त्यावेळेला तुम्हाला तुमची जप करण्याची जी पण काही वेळ असेल, ही जर वेळ झाली तर मनातून प्रचंड इच्छा होत असते की जायचं आहे, मला जपाला बसायचंय. एक प्रकारचं व्यसन लागल्यासारखं झालेलं असतं की मला जायचंय, जपाला बसायचंय. किंवा तुमची जपाची जी काही वेळ असेल त्यावेळेला तुमच्या लक्षात नसेल तरी ताबडतोब एकदम ध्यानात येईल की आता आपल्याला जपाला बसायचंय. म्हणजे जपाला बसण्यासाठी तुम्हाला काही त्रास होणार नाही, सहज जप करावासा वाटेल, जपामध्ये लक्ष लागेल, जपाला बसल्यानंतर खूप छान वाटेल. जपातून उठल्यानंतर सगळं डोकं एकदम हलकं, मन मोकळं मोकळं आणि एकदम रिलॅक्स वाटेल. जपातून उठल्या उठल्या तुम्हाला कोणी हाक जरी मारली तरी त्याच्याशी तुम्हाला बोलावंसं वाटणार नाही, तोंडातून शब्द काढावेसे वाटणार नाहीत, एकदम शांत राहावं, असंच बसून राहावं असं वाटेल. त्याचबरोबर दुसरा एक विषय आहे की तुमचा जप योग्य दिशेनं चाललाय का हे ओळखायचं असेल तर अनेक वेळेला असे चमत्कार होतात. ते म्हणजे तुम्ही रात्री झोपलाय आणि सकाळी उठल्यानंतर उठल्याबरोबर तुमच्या हे लक्षात येतं की आतून जप चालूच आहे. समजा तुम्ही ओम नमः शिवाय जप करताय आणि सकाळी उठल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल की आतून जप चालू आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ऑटोमॅटिकच, म्हणजे तो रात्रभर तुमचं मन रात्रभर तो जप म्हणताय, तुमची बॉडी झोपलेली आहे, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या ते कनेक्शन तसंच चालू राहिलेलं आहे. हा एक सर्वात उत्तम संकेत आहे. किंवा कधी कधी असं होईल की सकाळी तुम्ही उठलाय आणि थोड्या वेळानं मनातल्या मनात जप चालू झालाय. तुम्ही जप नाही करत, परंतु तो मनातल्या मनात चालू झालाय. तो असा चालू झालाय की तुम्ही थांबवायचं म्हटलं तर थांबत नाही, आतून चालूच आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाहेरचे तुम्ही कामं करताय, कोणाशी बोलताय, कोणाला वेळ देताय, परंतु आतून चालू आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर हा प्रचंड शुभ संकेत आहे की तुम्ही अगदी जप योग्य दिशेने घेऊन चाललाय. त्यानंतर ज्या जपाची देवता आहे, समजा शिव आहे, तर स्वप्नामध्ये देखील तुम्हाला मी ओम नमः शिवाय जप करतोय असं काहीतरी येईल, किंवा कोणीतरी येऊन तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र सांगतंय, किंवा स्वप्नामध्ये शिवलिंग दिसतंय, शिवाचं दर्शन होतंय. म्हणजे तुम्ही ज्या देवी देवतेचा जप करताय ती देवी देवता तुमच्या स्वप्नात दिसते. कोणीतरी ऋषीमुनी येतात, तुमचे गुरु येतात, किंवा कोणीही व्यक्ती येते आणि तुम्हाला तोच मंत्र सांगते, किंवा तो मंत्र कुठून तर ऐकू येतोय असा भास होतो आपल्याला. दिवसा, अगदी दिवसा तरी का देखील आपण आपलं कामात आहोत, चालतोय फिरतोय, परंतु अचानक कुठून तरी ओम नमः शिवाय जप ऐकू येतोय. लक्ष गेलं तर कुठंच काही नाही, परंतु जप ऐकू येतोय. तर ही देखील अत्यंत शुभ संकेत आहे किंवा तुमचा जप योग्य दिशेने चाललेला आहे. दुसरा विषय आहे की जो जप करत असतो आणि तो जर योग्य दिशेनं जप चालला असेल तर अशा व्यक्तीला चिडचिडेपणा होत नाही. काही क्षणात लगेच राग येतो असं होत नाही, चिडचिडेपणा निघून जातो. कितीही ताणतणाव असला, टेन्शन असलं तरी सुद्धा अशा व्यक्तीच्या डोक्यामध्ये टेन्शन येतच नाही, रिलॅक्स असतो. संकट खूप मोठे आहेत परंतु हा आतून रिलॅक्स आहे. कारण जो मंत्र आहे त्या मंत्राचा मूळ अर्थच असा आहे, मननात त्रायती इति मंत्र. म्हणजे जो तुमच्या मनाला तारतो, तुम्हाला भवसागरातून तारून नेतो, तोच मंत्र. त्यामुळं असे वेगवेगळे अनुभव येत असतात, वेगवेगळे सुगंध येत असतात. सुगंध पाहिला तर कुठंच नसतो, पण सुगंध येतोय असंही होत असतं. त्याचबरोबर आनंदी वाटतं, जगण्यामध्ये आनंद वाटायला चालू होतो, कोणाचा राग येत नाही, द्वेष वाटत नाही, मत्सर वाटत नाही. तर समजायचं आपला मंत्र योग्य दिशेनं चाललेला आहे, सिद्ध होत चाललेला आहे आणि लवकरच प्रभूची आपल्यावरती कृपा होणार आहे. आता मंत्राचं दुसरं विज्ञान की मंत्र हा योग्य गुरूंच्याकडून घ्यावा लागतो. नाहीतर हल्ली असे गुरु आहेत जे ते म्हणतात की हा मंत्र मी तयार केला आहे किंवा देवीने येऊन मला मंत्र सांगितलेला आहे. असे मंत्र तुम्ही जपू नका, कारण जे मंत्र जे आहेत हजारो लाखो वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी किंवा ईश्वराच्या अवतारांनी तयार केलेले आहेत, त्याच्यावर त्यांनी संशोधन केलंय, जन्मोजन्मी त्यांनी त्याच्यावर संशोधन केलंय आणि त्यानंतर हे मंत्र आलेले आहेत. तेव्हा आत्ता जर कुठले गुरु असे बोलत असतील की हा मंत्र मी तयार केलेला आहे किंवा देवीने मला मंत्र सांगितलेला आहे, तर असं नाही होणार, असं असू शकत नाही, अशात नादात फसू नका. तर पहिला विषय की मंत्र योग्य गुरुच्या द्वारे तुम्हाला घ्यावा लागेल. यानंतर त्या मंत्राचा जपविधी गुरुंनी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायला हवाय, मंत्राचा अर्थ व्यवस्थित समजून सांगायला हवाय, मंत्र जप कसा करायचा, माळेवरती करायचा, मनात करायचा किंवा जप करण्याच्या पद्धती काय, हे तुमच्या गुरुंनी तुम्हाला समजून सांगायला हवं आहे. आता जपाची वेळ कोणती, तर पहाटे किंवा तिन्ही सांजच्या वेळेला, अगदी वातावरण ज्यावेळेला थंड असतं, शांत असतं, रिलॅक्स असतं, कोणताही गोंगाट नाही, कालवा नाही, अशा वेळेला जप करणं योग्य असतं. जपाचे मुहूर्त पण असतात, जसे की सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, 3.5 मुहूर्त असतील, पर्वाचे दिवस असतील, अशा दिवशी जपाचं विशेष फळ मिळत असतं. तो जप कसा करायचा, जप करताना पद्धती काय, खाली बसायला आसन घेतलं पाहिजे, जप करणाऱ्या व्यक्तीचं आचरण कसं पाहिजे, त्यानं कोणतं अन्न खाल्लं पाहिजे, त्यानं कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, तो मंत्र कोणत्या पटीतला आहे, कोणत्या कोटीतला आहे, त्याचे किलक काय, त्याचे ऋषी कुठले, मुनी कोणते, छंद कोणता, या सर्व गोष्टी असतात. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना हा मंत्र आपल्याला फळत असतो. आता अनेक वेळा असं होतं की काही लोक अडाणी असतात आणि त्यांना यातलं एवढं काही समजत नाहीये, परंतु भोळी भक्ती असते आणि भोळ्या भक्तीच्या पोटी ते अगदी श्रद्धा विश्वासानं तो मंत्र जप करत असतात. तर विषय असा येतो की जर तुम्ही श्रद्धा विश्वासाने एखादी गोष्ट करत असाल प्रेमानं करत असाल, भोळ्या भक्तीनं करत असाल तर मग त्याला कोणतेच नियम नाहीत, कोणतेच नाही, काहीच फरक पडत नाही. अंतःकरणातून होतंय ना तर याला कोणताही नियम नाही आहे. त्यामुळं असं देखील होतं की प्रामाणिकपणे करत असाल, भक्तिभावानं करत असाल तर हा मंत्र तुम्हाला कार्य करत असतो. आणि खरंच सांगतो, मंत्र जप असो, नामस्मरण असो, कधीही वाया जात नाही, कधीही. आपला प्रॉब्लेम काय आहे? आपला प्रॉब्लेम असा आहे की एक दुकानदार आम्हाला भेटला होता, तो रात्रीचा स्वामी समर्थांचा भरपूर जप करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचा काही स्वामी समर्थांचा उपयोग नाही, आज सुद्धा माझ्या दुकानात गिरायक झालेलं नाही जास्त मनासारखं. म्हणजे आपली जी पद्धत आहे मंत्र जप करण्याची, ही पद्धत कशी आहे? स्वार्थानं आहे की मी मंत्र जप करतो याच्या बदल्यात मला काय मिळेल. परंतु तुमची बुद्धी जिथं पोचणार नाही, तुम्ही जेवढा विचार देखील करणार नाही किंवा करू शकत नाही, तुम्ही कितीही हुशार असा, इतकं काही त्या मंत्रानं मिळत असतं. फक्त आपला एकच उद्देश असतो, केवळ भौतिक सुख मिळणं म्हणजे मंत्राचं फळ, असं होत नाही. मंत्र जप करणाऱ्या व्यक्तीला भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी काकिनी कामिनी मैली विद्या आघोरी विद्या करणी चेडा चेटूक काही त्रास देत नाही कोणी सुद्धा. जो मनापासून मंत्र जप करतोय त्याच्या शरीराभोवती सुरक्षा कवच निर्माण झालेलं असतं, त्यांना इतर काही करण्याची गरज पडत नाही. जर मनापासून रोजच्या रोज ठराविक संख्येमध्ये जर तो जप करत असेल तर त्याला भीतीचं कारण नाही. त्यामुळे मंत्राचं एक विज्ञान आहे, मंत्र कार्य करतात, याच्यावरती खूप रिसर्च देखील झालेले आहेत. म्हणून तुम्ही वेळ देऊन, अनेक लोकांचा असं मी पाहिलंय की गुरुदीक्षा घेतल्यानंतर किंवा एखादी साधना करताना सुरुवातीला 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर अगदी एक्साइटमेंट खाली ते साधना करतात आणि त्यानंतर हळूहळू ते सगळं सोडून देतात, पुन्हा दुसरा मंत्र, पुन्हा तिसरा मंत्र, असं ते करत असतात. माझं म्हणणं असं आहे की कधी कोणी म्हणतो शिवाचा मंत्र चांगला आहे, आता दत्तगुरूंचा बंद करतो, तर कोण म्हणते कालभैरवचं घेऊया, काळूबाईचा नको. कोण म्हणते काळूबाईचा घेऊया, महालक्ष्मीचा नको. हे पूर्णपणे शुद्ध अज्ञान आहे. एक मंत्र, कोणताही एक मंत्र तुमचा उद्धार करण्यात सक्षम असतो. फक्त तोच मंत्र काया वाचा मनी, अगदी झोपेमध्ये झोपून उठला तर तुम्ही चावळत उठला पाहिजे, स्वप्नात सुद्धा तोच मंत्र आला पाहिजे. एकाच मंत्रावर कार्य करावं लागतंय तर ते कार्य होतं. आपण दर महिन्याला, दर आठवड्याला वेगवेगळे मंत्र करत असतो. 100 मंत्र, 50 मंत्र जपणारे लोक सुद्धा मी पाहिले. असं होणार नाही. एकावरती तुम्ही फोकस कराल, एकावरती व्यवस्थित सगळं कराल तर ते व्यवस्थित कार्य होतं, 100% होतं. त्यामुळं असं नाही करायचं Guru Mantra जर घेतला असेल तर मग इतर साधना भरपूर करण्याची गरज नाही. गुरुमंत्रावर जास्त फोकस ठेवायचा आहे. मरताना देखील आपल्या तोंडून तोच मंत्र आला पाहिजे, तरी देखील तुम्हाला मुक्ती मिळाली. त्यामुळं या पद्धतीने हे सर्व व्यवस्थित करायचं आहे. तसेच माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही माझा जो चॅनल सबस्क्राईब केला आहे, आपला हा नवीन चॅनल आहे, या चॅनलवरती मी तुम्हाला वेगवेगळ्या गूढ साधना शिकवणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब तर करायचंच आहे, परंतु हे एक दैवी कार्य म्हणून कमीत कमी 50, 100 तुम्हाला जितके लोक होतील त्यांना सुद्धा हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगायचा आहे. आणि आपण हे एक दैवी कार्य पुढे घेऊन जाऊ. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारी घंटेचे बटन दाबा. काळूबाईच्या नावानं चांग भलं.